वनोजा देवी येथील पाणी पुरवठा बंद. दिनांक 12 जुलै 2024 रोजी शुक्रवार वनोजा येथील ग्रामपंचायत येथे विशेष आमसभा घेण्यात आली होती. त्या आमसभेमध्ये पाण्याबद्दलची समस्या महिला घेऊन गेले असता आणि पुरुष सोबत असताना त्यांच्यावर सरपंचांनी खोटे गुन्हे दाखल केले असे गावक्यांनी म्हटले आहे. वनोजा हे गाव मारेगाव पंचायत समितीत येत असून गावकरींनी बरेचसे समस्या घेऊन पोलीस स्टेशन, तहसील, पंचायत समिती यांना निवेदन देण्यात आले की आमचे पाण्याची समस्या लवकरात लवकर सोडवावी आणि सरपंचाकडे गेले असता त्या अरेरावीची भाषा बोलत असतात असे गावकरी व महिलाचे म्हणणे आहे. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून पाण्याची समस्या खूप मोठी आहे, तरी याकडे ग्रामपंचायत लक्ष देत नाही. गावच्या सरपंच महोदय गावकरी समस्या घेऊन अलता त्यांना उद्धटपणे बोलून त्याच्यावर खाटे गुन्हे दाखल केले आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.
आम्हाला यारोली पाणी चांगलं येत नाही, आम्हाला चिल्ड पाणी भेटत नाही आहे.
गढूळ पाणी येतात नळाला आणि साफ करत नाही टंकी. जो पहिला होता म्हणजे काय टाकी सोडणारा तो वाला पहिला प्रामाणिकपणे सोडत असता. आता जो नवीन ठेवला तो बरोबर पाणी सोडत नाही आणि गढूळ पाणी. मागच्या पाण्याची समस्या मांडली सरपंचकडं, गढूळ पाणी येते बा, टाकी साफ करत नाही बा. तिनं 4 जणांचे रिपोर्ट दिलेले आहे. त्यावर आज समस्या मांडली बायानं का कसं बा त्यावर रिपोर्ट दिला त्यांचा का पाण्यासाठी त्यांनी ती समोर समस्या मांडली. आज बाया गेल्या समस्यासाठी का कसं का बा नळ असून पाणी येत नाही, तर तेच आमच्या बायाचे रिपोर्ट द्यायला तयार झाले. तात्काळ तिनं पोलीसची गाडी आज बोलवली होती.
वनोजादेवी उपसरपंच प्रशांत कुमार भंडारी. आज 5 महिन्यापासून आमच्या वनोजा देवी गावात मी स्वतः पदावर असून मी आज असं सांगत आहो की आमच्या गावकऱ्यांना 5 महिन्यापासून पिण्याचं पाणी आम्ही नियमित पुरवू शकत नाही आहोत. तर आज ग्रामसभा होती, विशेष ग्रामसभा, तर त्यामध्ये गावातील असंख्य महिला पुरुष हजर होते. तिथे प्रश्न उपस्थित केले तर समाधानकारक उत्तर अध्यक्षाकडून, सभेच्या अध्यक्षाकडून मिळाले नाही. म्हणून आज गावातील महिला युवक हे तहसील, पंचायत समिती, पोलीस स्टेशन इथे निवेदन द्यायला आले. त्यांनी निवेदन दिलं आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागो हीच माझी सर्वांना विनंती आहे. मी माझ्याकडून, माझ्या मानधनातून मी गावाला पाणी पुरवायला लागलो होतो, तर माझ्यावर खोटे आरोप लावले की पैसे खाल्ले असेल म्हणून मला शेवट बंद करावं लागलं टँकर. मी टँकरनं पाणी वाटायला लागलो होतो. जवळपास 7 ते 8 दिवस पाणी वाटलं मी गावकऱ्यांना. आणि आज लाडकी बहीण याचे मोफत फार्म मी गावकऱ्यांना वाटले आहे.
तरी पुन्हा याच्यातही माझ्यावर आरोप लागेल का कुठून तरी खाल्ले बा म्हणून पैसे आपले फार्म वाटले असे आरोप लावल. म्हणून मी म्हणतो की मी माझ्या गावकऱ्यांना पाणी देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहो, पण काय वरिष्ठ आमचे लक्ष देत नाही आहे.